वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. गणनाथ सरस्वती रविशुक्रबृहस्पते पञ्चेतानि स्मरे नित्यं वेदवाणी प्रवर्तते. सरस्वती नमस्तुभ्यं वरदे कामरूपिणी. विद्यारंभं करिष्यामि सिद्धिर्भवतु मे सदा. श्री गणेशाय नमः. ग्रंथ तोंडओळख. लेखक डॉक्टर रामचंद्र प्रल्हाद पारनेरकर PhD. संग्राहक कैलासवासी Dattatray Pandurang Joshi. Publication Shri Vimal publishers private limited. प्रकरणशास्त्रात पारंगत असलेल्यांची संख्या फारच थोडी आहे. तसेच त्या शास्त्राचा विचार करून सामाजिक वा राजकीय सिद्धांत मांडण्याची पद्धतच नाही. या शास्त्राची मूलभूत समजूत अशी आहे की man is a social being. मनुष्य हा एक समाजप्रिय प्राणी आहे, परंतु त्या वस्तुतः तसे नाही. उत्क्रांती तत्वावर आधारून वरील सिद्धांत निघाला आहे. म्हणजे असे की वानरांच्या समूहाच्या समूह हळूहळू उत्क्रांत होत होत मानवरूपात परिणत झाला आणि एकदम समष्टीरूपाने राहू लागला. हे गृहीतकृत्य आहे. यावर असा मनुष्य तर आपला स्वार्थ प्रेरित दिसतो, तो अगदी आरंभी समाज करून राहू लागला असा विचार पुढे आला. म्हणजे मानवाच्या वैयक्तिक जीवनातून जगण्याच्या हौशेमुळे आणि हिंस्त्र पशूंपासून संरक्षण मिळावे म्हणून त्याने समाज निर्माण केला असे सिद्ध होत असे. असे जर असेल तर मनुष्य हा समाजप्रिय प्राणी आहे हा सिद्धांत सिद्ध व्हायचा असून तो आजपर्यंत धरला जातो. ते म्हणून शास्त्राच्या आधारावर.